तर मतदार यादीतल्या घोळावर सत्ताधारी आमदार Sanjay Gaikwad यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. Buldhana जिल्ह्यात 1 लाखापेक्षा जास्त बोगस मतदार आहेत, असं शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad म्हणतात.
बघा, मी Buldhana मध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना 4000 डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल Maharashtra राज्याचे निवडणूक आयोग Dinesh waghmare साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही 30-30 वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवता? मृत्यू पावलेल्यांची नावं तुम्ही टाकत नाही. 25 जुलैला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त आला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकावून घेत नाहीये का?